काल मी एक पोस्ट पाहिली फेसबुकवरती, त्यामध्ये devendrafadnavis म्हणतायत जरांगे पाटलांना की ते वारंवार उपोषण करतात, त्यांना उपोषणवीर म्हटलं पाहिजे. हो देवा भाऊ, त्यांना उपोषण करते वीरच म्हटलं पाहिजे, कारण की त्यांनी स्वतःच्या आतड्याचं हाडाचं काड करून, आतडं झिजवून करपून मराठ्यांना आरक्षण मिळवून दिलं, आपल्या कुटुंबाला त्यागलं, तेव्हा त्यांना आरक्षण वीर जरी म्हणालात तरी आम्हाला मान्य आहे. याची पदवी दिली तर बरं झालं, तुम्ही स्वतःहून पदवी दिली. परंतु भावानो, यांना वीर म्हणून जी पदवी द्यायची आहे देवेंद्र फडणवीसला, तर यांना कुठली कुठली वीरची पदवी दिली पाहिजे? अहो, तुम्हाला किती जरी पदव्या दिल्या देवाभाऊ तर कमीच आहेत. पहिली पदवी तर तुम्हाला मी अशी देते की तुम्ही आश्वासन वीर आहात. दुसरी पदवी तुम्ही तोडफोड वीर आहात. तिसरी पदवी तुम्ही कटनीती वीर आहात, पक्षफोड वीर आहात, मत चोरी करणारे वीर आहात, सर्वांना खोटे बोलणारे वीर आहात, माझ्या माता भगिनीच्या कपाळाचं कुकू पुसणारे वीर आहात, शेतकऱ्यांचे पुत्र यांना हालहाल करणारे तुम्ही वीर आहात, आपण गुजरातमधील टरबूज वीर आहात, तुम्ही लबाड लांडगा वीर आहात आणि समाजाची वाट लावणारी वीर आहात. आता एवढ्या काय पदव्या तुम्हाला कमी दिल्यात का? जर या पदवीनं तुम्हाला समाधान होत नसेल तर आणखीन पदव्या माझ्याकडे शिल्लक ठेवलेल्या आहेत. परंतु विचार करत असताना तुम्ही 10 वेळा विचार करावा. अहो, जरांगे पाटलासाठी जी पदवी दिलेली आहे ते आमच्यासाठी मान्य आहे, पण तुम्ही एवढ्या सगळ्या पदव्या तुमच्याकडं तुम्हाला आम्ही देतोय, लक्षात ठेवा. आमच्यासाठी तुम्ही अजिबात काय केलेलं नाही. म्हणून devendrafadnavis साहेब, तुम्ही लबाड लांडग्याची, खोटं बोलण्याची, आश्वासन मोठं देण्याची पदवी मात्र तुम्हाला जरूर आहे, आम्ही दिलेली आहे. कळलं?